नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज माझ्या मैत्रिणीने आगळं वेगळं चॅलेंज केलं. असं काहीतरी कर म्हणाली, खायला चमचमीत चटकदार चवीचं पाहिजे. मग काय मंडळी, मैत्रिणीची फरमाईश केली पूर्ण, तवा चीज मसाला पाव करून. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मसाला करण्यासाठी काही भाज्या घेतल्या आहे. अर्धी वाटी फ्लॉवर, अर्धी वाटी फ्रेश वाटाणा, एक शिमला मिरची बारीक कापलेली, एक टोमॅटो बारीक कापलेला आणि एक बटाटा शिजायला घातला आहे. इथे मी दोन तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ घालते आणि भाज्या गरम पाण्यात घालते. भाज्या आपण ऐंशी टक्के शिजवून घेणार आहे आणि गरम पाण्यात भाज्या घातल्यामुळे भाज्या चांगल्या स्वच्छही होतात, नंतर मॅश करायला वेळ लागत नाही. भाज्या शिजत आहे तोपर्यंत मी बेडगी मिरची पाण्यात भिजत घालते. तीन बेडगी मिरच्या घेतल्या आहे. पाण्यात भिजवल्यामुळे मिरच्या नरम होतात आणि चांगली फाईन पेस्ट होते. जर तुम्हाला पेस्ट करायची नसेल तर काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता. हे पहा मंडळी, भाज्यांना चांगली उकळी आलेली आहे. भाज्यांना शिजायला घालून सहा ते सात मिनिट झालेले आहे. भाज्या कितपर्यंत शिजलेल्या आहे ते मी बघते. चमच्यामध्ये थोड्याशा मी भाज्या काढून घेतलेल्या आहे. हे पहा, चाळीस ते पंचेचाळीस टक्के शिजले आहे. आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहे. अजून पाच मिनिट शिजवून घेते. इथे पाच मिनिट झालेले आहे. आता पुन्हा एकदा भाज्या चमच्यात घेते. बघूनच कळते भाज्या चांगल्या ऐंशी टक्केपर्यंत शिजल्या आहे. गरम असल्यामुळे मी हात लावला नाही. आता गॅस बंद करते आणि पातेलं गॅसवरून खाली घेते आणि पाणी चाळणीने गाळून घेते. एक वाटी पाणी बाजूला ठेवते, नंतर मसाल्यात वापरण्यासाठी होईल. हे पहा, भाज्या गाळून घेतल्या आहे. भाज्या थोड्या गार होईपर्यंत मिरचीची पेस्ट करून घेते. हे पहा, मिरच्या पहिल्यापेक्षा जास्त फुगल्या आहे. मिक्सरच्या भांड्यात मिरच्या घालते आणि वाटीतलं पाणी थोडंसं घालते, त्यामुळे चांगली बारीक पेस्ट होईल. हे पहा, किती स्मूथ आणि बारीक पेस्ट झाली आहे. आता एका वाटीत काढून घेते. इथे मी चार पाव घेतले आहे. ह्याऐवजी तुम्ही ब्रेडही वापरू शकता. पावाला सुरीने डिवाइड करून घेते. पावाला दोन भागात डिवाइड केल्यामुळे पावाच्या आतमध्ये मसाला व्यवस्थित भरता येतं. सुरीने जर जमलं नाही तर हाताने डिवाइड केले तरी चालेल. ताजे पाव असल्यामुळे पाव आतून चिकट असतात, त्यामुळे सुरीने लवकर डिवाइड होत नाही. इथे चारही पाव डिवाइड करून घेतले आहे. आता मसाला करून घेते. इथे मी सुरुवातीला गॅस चालू करून घेते. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे मसाला करपणार नाही. आणि गॅसवर तवा ठेवते. तवा नॉर्मल गरम झाला की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल मात्र तव्यावर जरा पसरूनच घाला. आणि दोन चमचे बटर मी सुरीने कट करून घेतलं आहे ते घालून घेते. दोन चमचे भरेल एवढा आहे. बटर चांगलं वितळलं आहे. आता एक छोटा कांदा कापलेला तो मी घालून घेतलेला आहे. कांद्याचा रंग ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, जेणेकरून मसाल्यामध्ये कांदा दाताखाली टचटच लागणार नाही.
हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झाला आहे. आता एक चमचा अद्रक लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट मी घालून घेतलेली आहे आणि पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली परतूनही घेतलेली आहे. आता एक टोमॅटो बारीक कापलेला घालून घेतलेला आहे आणि चांगला तेलात गळेपर्यंत परतून घेते. टोमॅटोला थोडी दोन ते तीन मिनिट वाफ देते. त्यासाठी टोमॅटोवर झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो चांगला नरम होईल. इथे दोन ते तीन मिनिट झाले आहे. झाकण काढते आणि टोमॅटो चमच्याने हलवून घेते. आता तेलामध्ये सुके मसाले घालून घेते. दोन चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद. दोन चमचे बेडगी मिरचीची पेस्ट घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता सर्व साहित्य एकत्र करून घेते. मसाले चांगले तेलात परतले पाहिजे, करपून द्यायचे नाही. त्यासाठी गॅसची आच लोच ठेवायची. हे पहा, मसाले तेलात चांगले परतल्यामुळे मसाल्याचा रंग किती छान फुललेला आहे. आता भाज्या घालून घेते. इथे मी शिजवलेला बटाटा हाताने मॅश करून घातलेला आहे आणि भाज्या वाफवलेल्या त्याही मी घालून घेते. आता तेलात चांगल्या परतून घेते. भाज्यांमध्ये मसाला चांगला एकजीव झाला पाहिजे. आता शिजवलेल्या भाज्यांचं पाणी मी एक वाटी बाजूला काढून ठेवलं होतं, ते मी भाजीमध्ये घालते. म्हणजे मसाला चांगला पाण्यात शिजेल आणि भाज्यांमध्ये मसाला मुरेल. हे पहा, सर्व पाणी मी भाज्यांमध्ये घालून घेतलेलं आहे. आता भाज्या पाण्यामध्ये एकत्र करून घेते आणि भाज्यांमध्ये पाणी चांगलं मुरण्यासाठी वरून मी झाकण ठेवते, म्हणजे मसाला चांगला पाण्यामध्ये शिजवून निघेल. आता मी झाकण काढते. भाज्या आता मॅशरने मॅश करून घेते. तवा हलाय नको किंवा मॅशर सरकाय नको म्हणून मी पकडणी तवा धरलेला आहे. मसाला जास्त बारीक मॅश नाही करायचा किंवा पेस्टही नाही करायचा. मसाल्यात थोडाफार भाज्या दिसल्या पाहिजे, जाडसर मॅश करायचा. हे पहा, मसाला चांगला मॅश करून झाला आहे. आता मसाला तव्याच्या बाजूने ठेवते आणि तव्याच्या मधल्या जागेत दोन चमचे बटर घालते आणि एक चमचा बेडगी मिरचीची पेस्ट घालून घेते. थोडंसं मीठ घालून घेते आणि चमच्याने एकत्र करते. आता बाजूचा मसाला एका ताटात काढते, म्हणजे पावासाठी जागा होईल, कारण तवा बारीक आहे. एका वेळी चार पाव बसणार नाही मसाला असताना आणि पावांना फिरवायला जागाही पुरणार नाही, म्हणून मसाला एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. गाडीवर मसाला पावासाठी ज्या तव्याचा वापर करतात तो तवा भरपूर मोठा असतो. त्या तव्यावर मसालाही बसतो आणि पावही व्यवस्थित बसतात. पाव चांगले तव्यावर आलटून पालटून भाजून घ्यायचे. आता थोडंसं बटर लावून घेते, म्हणजे पाव चांगले कडक होतील आणि कडक पाव खायला खूप छान लागतात, कारण आतमध्ये स्टफिंग म्हणून मसाला असतो आणि वरून पाव कडक असतात, मग खाताना अतिशय चविष्ट लागतात.
पावाच्या एका बाजूला मसाला ठेवून घेते, दुसऱ्या पावाच्या पण दुसऱ्या बाजूला मसाला ठेवून घेते. एक बाजू रिकामी तशीच ठेवलेली आहे. आता वरून चीज घालून घेते. चीज माझ्याकडं एक क्यूब होती, ती मी किसून घेतलेली आहे आणि ती मी घालून घेते. चीज घालायला कंजूसपणा करू नका. वरून स्लाईस चीज मी घालून घेते. आमच्या घरात मुलांना चीजी मसाला पाव खूप आवडतो, म्हणून चीज मी भरपूर घातलेला आहे. आता पावाची पहिली बाजू दुसऱ्या बाजूवर ठेवून घेते आणि थोडासा चमच्याने दाब देते, म्हणजे आतला मसाला आणि चीज व्यवस्थित एकमेकांना चिकटून राहील. आता पाव उलथण्याने पलटी करून घेते आणि गॅसची आच मात्र लोच ठेवायची, म्हणजे पाव करपणार नाही. हे पहा, दोन्ही पाव मी पलटी करून घेतलेले आहे. आता पावामधले आतमधलं चीज मेल्ट होण्यासाठी मी वरून झाकण ठेवते, म्हणजे वाफेने चांगलं चीज मेल्ट होतं. आता झाकण काढून घेते. जास्तीत जास्त मी तीन ते चार मिनिट झाकण ठेवलं होतं. आता दोन्ही पाव मी पलटी पुन्हा एकदा करते आणि चांगले शेकून घेते. इथे आपला तवा चीज मसाला पाव तयार झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि गरमागरम सर्व करते. मंडळी, दिसायला जेवढा सुरेख दिसतो ना, तेवढाच तो खायलाही खूप चीजी आणि चविष्ट लागतो. गार्निशिंग म्हणून हिरवीगार कोथिंबीर मसाले पावावर घातलेली आहे. मंडळी, आजची तवा चीज मसाला पावाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीवर लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.